प्रभाग क्रमांक 5 भाजप उमेदवारांच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन आणि पदयात्रा. Solapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 5 मधील भाजपचे उमेदवार बिजू प्रधाने, मंदाकिनी तोडकरी, अलका भवर आणि समाधान आवळे यांच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचं उद्घाटन बुधवारी सायंकाळी बाळे येथील वाणी गल्लीत करण्यात आले. किशोर पाटील, सुभाष डांगे मामा, बापू पाटील, सुनील भोसले, नागनाथ क्षीरसागर आदींच्या हस्ते या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मदन क्षीरसागर, राम भवर, हरिदास भवर, मंजुताई डोईफोडे, विजय तांबे, मंजू डोईफोडे, विजय तांबे, माणिक भोसले, विश्वनाथ पाटील, निशांत कांबळे, बाबाराम भोसले, आनंद भवर, मारुती तोडकरी, सुहास शिंदे, विश्वास शिंदे, ॲडव्होकेट पोटफोडे, नागनाथ पाटील, नीता गवळी, मोहन ढेपे, विजय कुलते, सागर आतनुरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यालयाचे उद्घाटन झाल्यानंतर खंडोबा मंदिर, मारुती गल्ली, जोशी गल्ली, भीमनगर, लक्ष्मीनगर, यशवंतनगर, गणेशनगर, लोकमंगल विहार, संतोषनगर, पाटीलनगर, खडक गल्ली या मार्गावरून पदयात्रा काढून वाणी गल्लीमध्ये समारोप करण्यात आला.
जे आपले उमेदवार उभे आहेत ते माननीय प्रधाने, भवर, तोडकरी आणि हावळे, सदर त्यांच्या प्रचार कार्याचं उद्घाटन आज माझ्या हस्ते झालं. मी हे उद्घाटन झाले असे जाहीर करतो. आज ज्या अर्थी एक एवढ्या उत्साहानं आपलं होत आहे आणि आजपर्यंत माझ्या वयाच्या मी 20 वर्षापासून राजकारणात आहे. मी नाही म्हणलं तर ह्या बाळाचा किंग मेकर आहे. या कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि माझ्या हस्ते झालं म्हणजे हे चारही उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून आले असे मी जाहीर करतो. जय हिंद, जय Maharashtra.
मंदाकिनीताई तोडकरी असतील, त्याचबरोबर आमचे सहकारी समाधान आवळे असतील, त्याचबरोबर आमचे सहकारी उमेदवार म्हणून असलेले अलकाताई भवर असतील, या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन या भागाचे आमचे सर्वांचे मार्गदर्शक त्याचबरोबर आमच्या सर्वांचे मार्गदर्शक किशोर काका पाटील, त्याचबरोबर या निवडणुकीचे निवडणूक प्रमुख सुभाष मामा डांगे, त्याचबरोबर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवाजी कोयाळकर, बापू पाटील, हरिदास भवर, नाना गाडेकर, नागनाथ क्षीरसागर, मदनभाऊ क्षीरसागर, सुनीलभाऊ भोसले, बाबाराजे भोसले, राम पसके, बाबुराव तोडकरी, आबा सरळे, संजय काळे, अण्णा गोडके, निशांत कांबळे, सारंग पवार, विश्वनाथ पाटील, मोहन पवार, मोहन ढेपे, शंकर मोळकरी, आमच्या आत्ता ज्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला अशा धडाडीच्या या भागातील सामाजिक कार्यकर्त्या माझ्या भगिनी नीताताई धनाजी गवळी यांचा सुद्धा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. आणि या भागातील भारतीय जनता पार्टीचे जुने आमचे सहकारी शंकर मोळकरे यांनी सुद्धा या ठिकाणी आपल्याला भारतीय जनता पार्टीचे आपण अधिकृत उमेदवार असल्यामुळे आपल्याला त्यांनी या ठिकाणी प्रचारात सहभाग घेतलाय. त्याचबरोबर या ठिकाणी या भागाचे एक सामाजिक कार्यकर्ते PSI म्हणून जे रिटायर्ड झाले असे केगावचे आपले नागनाथ महाराज पाटील, त्याचबरोबर आपले या भागातील प्रसिद्ध असे वकील शैलेशजी पोटफोडे साहेब, त्याचबरोबर या व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेल्या सर्वच आमच्या माता बंधू आणि भगिनींनो, आपल्याला वेळेचं आणि याचं नियोजन कमी पडल्यामुळे आपण थोडंसं आपला उद्घाटनाचा कार्यक्रम या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला, आपल्या उपस्थितीत संपन्न झाला असं मी या चारही उमेदवाराच्या वतीने जाहीर करतो आणि आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये आपण दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून आपण या सर्व उमेदवारांना निवडून आणाल. सर्व उमेदवारांचा आपणास परिचय आहे, परंतु मी आपणाला विनंती करेल फक्त उमेदवार कोण उभारले बघू नका. देशाचं कणखर नेतृत्व भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, त्याचबरोबर या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री जयकुमारजी भाऊ गोरे, त्याचबरोबर या Solapur शहरातील आमदार विजयकुमार देशमुख मालक, देवेंद्रदादा कोठे, त्याचबरोबर सुभाष बापू देशमुख, या शहराचे अध्यक्ष रोहिणीताई तडवळकर आणि आपण सर्वच जण या ठिकाणी यांचं सुद्धा आपल्याला मार्गदर्शन लाभलेलं आहे.
सर्व महापुरुषांना अभिवादन करून या ठिकाणी प्रचार कार्यालयाचे उद्घाटन आमचे मार्गदर्शक सुभाषजी डांगे साहेब आणि तसे किशोरजी पाटील साहेब, आणि आता एक मिनिटाचं टायमिंग असल्यामुळे सगळ्याचं मी नाव घेऊ शकत नाही, परंतु मी आपणाला एक आवाहन करणार आहे की ज्या गर्दीने तुम्ही या ठिकाणी बसायला सुद्धा जागा नाही, त्या पद्धतीनं बटन तुटूस तर तुम्ही कमळाचं बटन तुटूस तर तुम्ही मतदान करून आम्हाला निवडून द्याल एवढीच आशा बाळगतो.
मंदाकिनी सुरेश तोडकरी, प्रभाग क्रमांक 5 बाळे. आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्या पक्ष कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे.
सर्व महिलांचं मनापासून या ठिकाणी आभार मानेल. आता बोलत असताना सांगेल की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, आपल्या राज्यघटनेचे आदरणीय शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या सगळ्यांचे संस्कार आणि संस्कृती घेऊन आपण भाजप पक्षामध्ये आज भाजप पक्षाने आपल्याला सगळ्या उमेदवारांना, सक्षम अशा उमेदवारांना आम्हाला उमेदवारी दिलेली आहे. ह्या उमेदवार दिलेल्या सक्षम उमेदवारांच्या माध्यमातून आम्ही प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं आहे आणि जनतेच्या माध्यमात आम्ही पोहोचण्याचं काम केलेलं आहे. अनेक योजना आहेत, अनेक सहकार्याचं काम केलेलं आहे. तर सगळ्या मतदार बंधू भगिनीला, युवक वर्गांना सगळ्यांना विनंती असेल की आम्हाला भरघोस मताने आताच अण्णा म्हणलं असेल की बटन दाबेपर्यंत कमळ चिन्हाला मतदान करावे आणि आम्हाला निवडून द्यावे या ठिकाणी विनंती करते आहे.
मी सौ अलका आनंद भर ओबीसी मधून मला उमेदवारी मिळाली आहे. सर्वप्रथम सर्वांचे मी आभार मानते. मंचावर उपस्थित सर्व आदरणीय आणि समोर बसलेले माझे सर्व मैत्रिणी, सर्वांचे मनपूर्वक आभार. तुमची गर्दीच सांगते की आपला विजय कसा आहे. सर्वांचे मनपूर्वक आभार आणि असेच तुम्ही आम्हाला साथ द्या, एवढंच बोलते आणि म्हणजे दोन शब्द संपते. धन्यवाद.
जे मंचावर उपस्थित आहेत त्यांचे तर अण्णांनी नावं घेतले आहेत, त्या सगळ्यांना साक्षी धरून सौ मंदाकिनीताई, अलकाताई भवर, बिजू अण्णा प्रधाने व श्री समाधानजी आवळे यांच्या विशेष प्रयत्नातून आणि माननीय श्री गोरे जयकुमारजी गोरे साहेब आणि देवेंद्रजी कोठे साहेब यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. आणि माझ्या जिजामाता ग्रुप आणि जिजामाता स्वयंसहायता ग्रुप या सर्वांच्या माध्यमातून ताईंना व अलकाताईंना जाहीर पाठिंबा घोषित करत आहे. माझ्या सर्व मैत्रिणींनी कमळ या चिन्हाचे बटन दाबून सर्व माझ्या उमेदवारांना, सर्व माझ्या माता भगिनींना, मैत्रिणींना मोठ्या मताने विजय करा आणि विजयश्री आपलीच होणार आहे याची खात्री बाळगून परत माझे दोन शब्द संपवते आणि सगळ्यांना परत एकदा माझा जय Maharashtra म्हणते.